ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बारामती तालुक्यातील निंबूत येथे बैलाच्या वादातून गोळीबार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या गोळीबारात एक जण गंभीर जखमी झाला आहे. शर्यतीच्या बैल खरेदीच्या व्यवहारातून हा गोळीबार झाल्याचे सांगण्यात येत आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतले. याबाबत सविस्तर माहिती अशी की बारामती तालुक्यातील निंबूत येथे एक गोळीबाराची घटना घडली आहे. यामध्ये एक जण गंभीर जखमी झाला आहे. बैलगाडा शर्यतीच्या वादातून हा गोळीबार झाल्याचे सांगण्यात येत आहे. निंबूत येथील गौतम काकडे यांच्या घरासमोर हा गोळीबार झाला. गौतम काकडे यांनी फलटण येथील रणजीत निंबाळकर यांचा शर्यतीचा बैल खरेदी केला होता. हा खरेदी केलेला बैल निंबाळकर पुन्हा मागत होते. मात्र याच्यातून त्यांच्यात वाद निर्माण झाला. रणजीत निंबाळकर हे काल इतर लोकांना घेऊन गौतम काकडे याच्या घरी बैल नेण्यासाठी आले होते. यावेळी त्यांचा वाद झाला आणि त्याच्यातूनच गोळीबार झाला. या गोळीबारामध्ये रणजीत निंबाळकर हे गंभीर जखमी झाले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून दोघांना ताब्यात घेतले असल्याची माहिती समोर आली आहे.